नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात सर्वप्रथम एक नजर ठळक बातम्यांवर. यंदाची शिवजन्मोत्सव मिरवणूक होणार डॉल्बी मुक्त. नूतन पदाधिकारी निवड बैठकीत घेतला महत्त्वपूर्ण निर्णय. उत्सव अध्यक्षपदी सुभाष पवार यांची तर उपाध्यक्षपदी रवी मोहिते यांची झाली निवड. भाजयुमोतर्फे नमो दौड उत्साहात संपन्न. तब्बल अठ्ठावीसशे विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग. नमो दौड मार्गावर ठिकठिकाणी विद्यार्थ्यांवर झाली पुष्पवृष्टी. आणि जिल्हा परिषदेत नेहमी दिसणारे टोपीवाले आले अडचणीत. महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी ॲट्रॉसिटीचा कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी सुभाष पवार यांची तर उपाध्यक्षपदी रवी मोहिते यांची निवड करण्यात आली. यावेळी डॉल्बीमुक्त शिवजन्मोत्सव मिरवणूक करण्याचे आवाहन करण्यात आले.
शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यासाठी छत्रपती शिवाजी स्मारक मंडळ या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीसाठी ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, माजी उत्सव अध्यक्ष मतीन बागवान, दिलीप कोल्हे, जयकुमार माने, श्रीकांत घाटगे, अमोल शिंदे, शिवचरित्रकार शिवरत्न शेटे, राजन जाधव, माऊली पवार, श्रीकांत डांगे, मनीष देशमुख, सुनील रसाळे, प्रताप चव्हाण, विनोद भोसले, गणेश डोंगरे, महेश धाराशिवकर, लहू गायकवाड, राम जाधव आदींसह ट्रस्टी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. बैठकीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूजनाने करण्यात आली. यावेळी मावळते उत्सव अध्यक्ष मतीन बागवान आणि ट्रस्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर सुनील कामाठे यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करत दोन मिनिट श्रद्धांजली वाहण्यात आली. बैठकीमध्ये राजन जाधव यांनी नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीसाठी प्रक्रिया राबवताना उपस्थित सूचकांनी नव्या पदाधिकाऱ्यांची नावे सुचवावीत असे आवाहन केले. त्यानंतर उपस्थित शिवप्रेमींनी आणि मंडळींनी विविध पदांसाठी नावे सुचवली. त्यामध्ये उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, खजिनदार या पदांसाठी विविध नावे सुचवण्यात येऊन त्यावर शिक्कामोर्तब करण्यात आले. त्यानंतर अध्यक्षपदासाठी सुभाष पवार यांची एकमताने निवड करण्यात आली. कार्याध्यक्षपदासाठी रवी मोहिते, खजिनदारपदी सी ए सुशील बंदपट्टे यांची निवड करण्यात आली. उत्सव उपाध्यक्षपदी अर्जुन शिवसिंगवाले, दिलीप बंदपट्टे, मेजर अंबादास सपकाळे, नागेश येळमेली, महिला उपाध्यक्षांमध्ये मनीषा नलावडे, सचिवपदी राम जाधव, सहसचिवपदी सचिन तिरवटे, खजिनदारपदी सुशील बंदपट्टे, सहखजिनदारपदी गणेश माळी, मिरवणूक प्रमुखपदी महेश धाराशिवकर, उपमिरवणूकपदी नामदेव पवार, कुस्ती प्रमुखपदी पैलवान बापू जाधव, अमर दुधाळ तर प्रसिद्धी प्रमुखपदी वैभव गंगणे आणि बसवराज कोळी यांची निवड करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. दरम्यान बैठकीमध्ये विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना डॉल्बीमुक्त शिवजयंती साजरी करण्यावर आवाहन केले. तसेच शिवचरित्रकार शिवरत्न शेटे यांनी देखील आपले बहारदार मनोगत व्यक्त करताना डॉल्बीमुक्त शिवजयंती साजरी करण्याचे आवाहन केले. पहा काय म्हणाले शिवचरित्रकार शिवरत्न शेटे आणि विविध मान्यवर.
खऱ्या अर्थानं तो कार्यक्रम सुटसुटीत लोकांना दिसला पाहिजे. त्याच्यामुळं मी नानासाहेब तुम्हाला विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या शेजारी आपण जे सर्कल आहे त्या सर्कलच्या आतच कुणाला नाही सोडलं पाहिजे, कारण कार्यक्रम इतका सुटसुटीत लाईव्ह लोकांना दिसला पाहिजे. महिला बसवतो, बाकीच्या महिला असतील पुरुष असतील ते पुढे करत नाहीत, पण मध्यवर्ती आणि आपण काही नियोजन केलं आणि तो कार्यक्रम लोकांना दिसेल अशा पद्धतीचा स्क्रीन लावून लोकांना आपण लांबपर्यंत जर कार्यक्रम दाखवण्याचा प्रयत्न केला तर लोकांना तो कार्यक्रम बघता येईल. कारण तो कार्यक्रमामध्ये खूप लोकांच्या भावना एवढ्या जोडलेल्या आहेत. माता भगिनी अतिशय तयार होऊन घरचा कार्यक्रम आहे अशा पद्धतीने त्या कार्यक्रमाला आलेले असतात.
सतरा लाख रुपये खर्च अपेक्षित होता आणि ती तिथं आली होती वाशिमवरून. मला ती बोलली की दादा इथं भगवे झेंडे लागले, शिवाजी महाराजांचा फोटो बघितला, मी हॉस्पिटलच्या बाहेर आले आणि मार्ग काढत काढत आले. पैसे तुमचा माझा नाहीये, पण महाराजांचा फोटो बघून मी इथं आले. माझ्या मुलाच्या जीवनमरणाच्या ट्रीटमेंटसाठी दोन लाख रुपये कमी आहेत, इथं कोणीतरी द्यावं म्हणून आव्हान याचक म्हणून आले. हा शब्द मला एवढा याचक म्हणजे दान मागणार आहे. आणि मी म्हटलं ताई साहेब तुमच्या अगोदर मी बोलेल. म्हटलं तुम्ही बसा, माझ्यानंतर तुम्ही बोला. त्या ताई साहेबांचा भाव कळला होता आणि मी आवाहन केलं. अशी शिवजयंतीची बैठक म्हणण्यापेक्षा माझ्या व्याख्यानाचा लाभ घेण्यासाठी आलेले सगळे तमिळी मराठी बांधव, आणि एवढंच बोललो त्यांना की तुमचं नियोजन काय शिवजयंतीचं मला माहिती नाही, तामिळनाडूमध्ये मिरवणुका कशा निघतात याचीही मला कल्पना नाही, पण एक सांगतो तुम्हाला, महाराज स्वर्गातून बघत असतील, तामिळनाडूमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा हिंदुस्थानमध्ये जगाच्या पाठीवर कुठेही छत्रपतींच्या शिवजयंतीची मिरवणूक निघाली असेल.
मंडळ महामंडळाची आजची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये विविध विषयावर चर्चा झाली आणि गेल्या वर्षाचा जमा खर्च वाचून त्या दाखवून त्याला मंजुरी घेतली. आणि आता परवा दोन तीन दिवसाखाली मध्यवर्ती महामंडळाचे जे ट्रस्टी ट्रस्टी सदस्य यांची बैठक होऊन त्या बैठकीमध्ये दरवर्षीप्रमाणे तीन प्रमुख पदाची निवड केली जाते. त्या निवडीमध्ये असं सर्वमते ठरलं की ते दोन हजार चोवीस आणि पंचवीस सालासाठी जे अध्यक्षाचं नाव जे सुचवलं, त्या अध्यक्षाचं नाव आपल्या पाणीवेसचे सुभाष पवार यांचं नाव पुढं आलं आहे. तर त्यांना त्यांच्या नावाला आपण संमती देऊन कोणीतरी सूचक म्हणून मी सुचवलेलं नाव आहे त्याला.
नहीं आ रहा है. मैं बोला, मैं जिंदगी में इतना सब कुछ किया, पचास साल की मेरी उम्र हुई, लेकिन जो मेरे मराठा भाइयों ने मुझे एक ये अपनापन देकर अध्यक्ष बनाकर जो भाईचारा निर्माण करने का जो एक सम्मान, जो मैं जो उसका एक मेरी अपनी हिम्मत अफजाई की, मेरे दिल से खुशी के आंसू आ रहे. बोला तो मेरे को अपने गले लगाए और बोले, मतीन भाई, ये तुम्हारे काम की पोस्ट होती है, हम कुछ नहीं, आप जो काम करें महाराज का विचार लेकर, महाराज को बैनर लेकर जो आप काम करते हैं, उसी की आपको एक खुशी मिली हुई है. वो मेरे को एक अपनापन दिए, दिलासा दिए. बस ऐसे हर चौक से हम निकलते गए, महाराज की मूर्ति का स्वागत होते गया, हम लोगों का सत्कार करते गए. ये सब चीजें सोलापुर शहर में, पूरे भारत महाराष्ट्र के अंदर इसका मैसेज चला गया. और हमारे मुस्लिम समाज के अंदर जो लोगों के अंदर एक सोच थी, अरे मुस्लिम वगैरह एक महाराष्ट्र का बैनर लेकर काम करते हुए.
यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी सदस्यपद शिवकुमार कामाठी यांची निवड करण्यात आली. यावेळी ट्रस्टी, पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते आणि उत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शिवप्रेमी बहुसंख्येने उपस्थित होते.
सोलापूर शहर भारतीय जनता पार्टी आणि भाजपा युवा मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी नमो दौड मॅरेथॉन दोन हजार चोवीस या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
भारतीय जनता पक्षाने यंदाच्या लोकसभा निवडणुकीत युवकांना अधिकाधिक समावेश करून घेण्याचा निर्णय घेतला आहे. याकरता देशभरात युवा मतदारांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून रविवारी सोलापूर शहर भारतीय जनता पार्टी आणि भाजपा युवा मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी नमो दौड मॅरेथॉन दोन हजार चोवीस या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेची सुरुवात चार पुतळ्यापासून करण्यात आली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, युवा मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, भाजपाचे प्रदेश सरचिटणीस सुदर्शन पाटसकर, भाजप युवा मोर्चा सोलापूरच्या प्रभारी ललिता जाधव, महिला आघाडीच्या अध्यक्षा विजया वड्डेपल्ली आदींच्या प्रमुख उपस्थितीत प्रथम सामुदायिक राष्ट्रगीत झाल्यानंतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत झेंडा दाखवून स्पर्धेस सुरुवात करण्यात आली. या नमो दौड स्पर्धेत पस्तीस शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेची सुरुवात चार पुतळा येथून झाल्यानंतर पुढे सरस्वती चौक, मेकॅनिकल चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाळीवेस, टिळक चौक, मधला मारुती, कोंतम चौक मार्गे कन्ना चौक येथे स्पर्धेचा समारोप करण्यात आला.
दरम्यान भाजपा प्रेमींकडून मॅरेथॉन मार्गावर ठिकठिकाणी फुलांचा वर्षाव करत सहभागी विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवताना दिसून आले. नमो दौड आयोजन करण्यामागची भूमिका स्पष्ट करताना डॉक्टर किरण देशमुख म्हणाले, आजच्या युवकांमध्ये सामाजिक समरसता निर्माण व्हावी याकरता या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, माजी नगरसेवक नागेश भोगडे, माजी नगरसेवक अविनाश पाटील, माजी नगरसेवक विनायक विटकर, शहर उत्तर विधानसभेचे निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, संजय कनकी, अल्पसंख्याक विभागाचे जाकीर सगरी, इंदिरा कुडक्याल आदींसह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने मागच्या एक महिन्यापासून नमो चषक या नावाने सर्व प्रकारचे क्रीडा या सर्वांना, सर्व खेळाडूंना सहभागी करून घेण्यासाठी एक अतिशय चांगल्या पद्धतीचे स्पर्धा सर्व ठिकाणी होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजय देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली तसेच भारतीय जनता पार्टी प्रदेश सरचिटणीस सुदर्शनजी पाटसकर व तसेच भा- भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सोलापूरचे प्रभारी ललिताताई यांच्या मार्गदर्शनाखाली या सोलापूर शहर उत्तर विधानसभामध्ये नमो दौड हा दौडचा संयोजक करण्यात आला होता आणि यात हजारोच्या संख्येने जवळपास तीस ते पस्तीस शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झाले होते. या दौडचा एकच उद्देश होता की विविध शाळेतले विद्यार्थी एकत्रितपणे येऊन एक चांगला संदेश समाजात जावं. आपण बघित बघतो की समाजात अनेक लोक विविध विचारांनी विखुरले गेलेले आहेत, पण भारतीय म्हणून आपण सर्व लोक एक आहोत. या उद्देशाने सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून हे मोठ्यांना एक संदेश देण्याचा प्रयत्न भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने होत आहे आणि यात सर्व झालेले सहभागी शाळेचे मी अभिनंदन करतो आणि सर्व क्रीडा शिक्षकांचे तसेच सर्व शाळेचे प्रिन्सिपलचे, विशेष करून जितेंद्र पवार सरांचं मी सुद्धा अभिनंदन करतो की एवढ्या चांगल्या पद्धतीचा त्यांनी एक या ठिकाणी इव्हेंट आम्हाला करण्यात मदत केलं आणि या माध्यमातून येणाऱ्या काळात सुद्धा क्रिकेट असतील, खो खो असतील या पद्धतीचे स्पर्धा होणार आहेत आणि या अगोदर सुद्धा रांगोळी, चित्रकला या सर्व स्पर्धा नमो चषकच्या माध्यमातून सोलापूरमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आमदार विजय देशमुख मालक आणि शहर अध्यक्ष नरेंद्रजी काळे यांच्या नेतृत्वात झालेले आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांची तब्बल एक तास विनवणी केल्यानंतरही माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या निवासस्थानाकडे दादा गेले नसल्याने जय्यत तयारी करून देखील दादा न आल्याने चंदनशिवे यांच्या आशेवर पाणी पडले.
माजी आमदार दिलीप माने यांच्या तिरे गावातील फार्म हाऊसवर हुरडा पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. हुरडा पार्टीला अजित पवार यांच्यासह प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आमदार संजय मामा शिंदे, आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील, मुख्य प्रवक्ते उमेश पाटील, शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्यासह विविध नेते मंडळी उपस्थित होते. दरम्यान अजित पवारांच्या शनिवारच्या शासकीय दौऱ्यामध्ये सायंकाळी साडेआठ वाजता माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या मिलिंद नगर येथील निवासस्थानी भेट असा प्रोग्राम घेण्यात आला होता. परंतु अजित पवार त्या भेटीला गेलेच नाहीत. जेव्हा ते थेट माने यांच्या फार्म हाऊसवर आले तेव्हा शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष बागवान, प्रवक्ते उमेश पाटील यांनी त्यांना विनंती केली. तेव्हा अजित पवार यांनी तुमच्या गटबाजीला मी आज वैतागलो असे सांगत नाराजी व्यक्त केली. त्यानंतर चंदनशिवे यांनी दादांना घरी येण्याची विनंती केली असता त्यांनी मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, घरी जाऊन प्रवेश देऊ का? त्यांना दुपारच्या मेळाव्यामध्ये येता येत नव्हते का? एका माजी आमदाराने आपल्याला स्टेजवर येऊन प्रवेश घेतला असे म्हणून त्यांनी कार्यकर्त्यांना झापले. नंतर जेवणासाठी सर्व आत गेले. अर्धा तास शहराचे नेते बाहेर थांबून होते. शेवटी अजितदादांच्या गाडीत चंदनशिवे, संतोष पवार, उमेश पाटील हे बसून निघाले. सर्वांना वाटले दादा आता चंदनशिवे यांच्या निवासस्थानी जातील, परंतु वाटेतच या नेत्यांना त्यांनी उतरल्याचे समजले आणि ते थेट बारामतीला निघून गेले. दरम्यान अजित पवारांच्या या दौऱ्यात राष्ट्रवादी शहर जिल्ह्यातील नेत्यांमध्ये असलेली गटबाजी उघड झाल्याचे दिसून आले. मुख्य प्रवक्ते उमेश पाटील, शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांचा एक गट, तर दुसरीकडे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे, आमदार यशवंत माने, गटनेते किसन जाधव यांचा दुसरा गट झाल्याचे पाहायला मिळत आहे. अजित पवार यांनी शहर मेळाव्यामध्ये या गटबाजीवरून उपस्थित नेत्यांना चांगलेच सुनावले. समन्वयाने काम करा, अन्यथा गाठ माझ्याशी आहे. पक्ष मोठा करायचा आहे, सर्वांना घेऊन पक्ष वाढवा अशा कानपिचक्या त्यांनी दिल्या. याच गटबाजीचा मोठा फटका आनंद चंदनशिवे यांना बसल्याचे बोलले जात आहे. चंदनशिवे यांनी आपल्या भागात अजित पवारांच्या स्वागताची जय्यत तयारी केली होती. दहा जेसीबींमधून फुलांचा वर्षाव त्यांच्यावर केला जाणार होता. क्रेनने भला मोठा हार अजित पवार यांना ते घालणार होते, परंतु त्यांच्या आशेवर अजितदादा न आल्याने पाणी फिरले.
सोलापूर जिल्हा परिषदेत नेहमी दिसणारे टोपीवाले अडचणीत आले आहेत. महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी ॲट्रॉसिटीचा कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून लोकशासन आंदोलन पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजा दिंडोरे व जिल्हा कार्याध्यक्ष मारुती जाधव या दोघांविरुद्ध कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत ग्रामीण पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी दुपारी ही घटना घडली. पीडित महिला गावात बाजार करून वस्तीकडे जात असताना मोटरसायकलवर आलेल्या या दोघांनी ग्रामसभेत लय आवाज करते का म्हणून शिवीगाळ करून मारहाण केल्याची तक्रार कामती पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. तपासावरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कामती पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतल्याचेही समजते आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
श्री मातोळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आदर्श माता, पत्रकार, समाजसेवक आणि मनपा वाहन चालकांचा सन्मान करण्यात आला.
प्रभाग दहा जुना विडी घरकुल येथील एकावन्न आदर्श माता भगिनींचा आदर्श पत्रकार, आदर्श समाजसेवक, आदर्श वाहन चालक मनपा यांचा सन्मान शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, अनिल भोसले, गिरीश कोटा, शहर संघटक युवक दत्ता बडगंची, अहमद मसुलदार यांच्या हस्ते करण्यात आला. जुना विडी घरकुल जी ग्रुप येथे मातोळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेकडून नगरसेविका स्वर्गवासी दमयंती भोसले व समाजसेवक स्वर्गीय कैलासवासी कोंडिबा सरवदे यांच्या पुण्यतिथीनिमित्त सन्मान सोहळा कार्यक्रम संस्थापक रुपेश कुमार भोसले यांनी आयोजित केला होता. यावेळी संतोष पवार, जुबेर बागवान यांनी रुपेश कुमार भोसले यांचे सामाजिक, राजकीय तसेच रुग्णसेवेचे कौतुक केले. प्रभागातील जनतेने रुग्णसेवक म्हणून काम करणाऱ्या रुपेश कुमार भोसले यांना महापालिकेत पाठवावे, त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण पक्षातील नेते आहोत, यापुढील कार्यात त्यांच्यासोबतही राहू. प्रभागात व शहरात त्यांचे काम, लोकांची सेवा ते प्रामाणिकपणे करत असतात, मन लावून करतात, असेही ते म्हणाले. यावेळी प्रभागातील ज्येष्ठ माता भगिनी, युवक मित्रपरिवार व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी महापौर महेश कोठे, प्रथमेश कोठे यांनी फोन करून सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. मनपा वाहन चालक पांडुरंग शिंदे, लक्ष्मण मुर्टे, सय्यद सलाउद्दीन, निजामुद्दीन आबादीराजे, शैलेंद्र सिंग कैयाबाले, दिलावर मणियार या पाच वाहन चालकांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्ष दिलावर मणियार यांनी पुरस्कार दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. असा सन्मान आमचा आजपर्यंत कोणीच केला नाही, ते रुपेश भोसले यांनी केला, याबद्दल आम्हाला फार आनंद होत आहे, अशा शब्दात माता भगिनींनी भावना व्यक्त केला. यावेळी कृष्णहरी सामल, संतोष भोसले, अंबादास भोसले, प्रेम भोसले, अजय दोरनाल, बालाजी भोसले, आनंद भोसले, विनोद गायकवाड, आकाश माने व प्रभागातील मित्रपरिवार यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते मयूर गवते यांनी केले. आभार रुपेश कुमार भोसले यांनी मानले. कार्यक्रमासाठी पैलवान युवराज सरवदे, अनिल भोसले, गिरीश कोटा यांचे योगदान लाभले.
बजावली, त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घातला, त्या सर्व वाहन चालकांना देखील मी आज सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. रुपेशचं काम आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. अनेक वर्ष तो राष्ट्रवादीचं काम करतो. त्या भागामध्ये त्यांनी जे काम उभं केलं आहे ते त्यांच्या कार्यकर्तृत्वावर त्यांनी उभा केलेलं आहे. आत्ताच अध्यक्षांनी सांगितलं, आमच्या जुबेर बागवान यांनी सांगितलं की माणूस हा पैशाने श्रीमंत नसतो, तर त्यांनी कमवलेल्या माणसाने असतो. त्यांनी रुग्णसेवा करून लोकांच्या छोट्या मोठ्या अडचणी सोडवून त्या भागामध्ये आम्ही पाहतोय की त्याचा प्रत्येक क्षण हा लोकांच्या समाजासाठी, लोकांच्या सेवेसाठी त्यांनी घालवला आणि ते देखील एक मोठे समाजसेवक आणि एक मोठे रुग्णसेवक आहेत. अशा या कार्यकर्तृत्व, स्वतःच्या कार्यकर्तृत्वाने त्यांनी स्वतःची निर्माण केलेली ओळख हेच त्यांची श्रीमंती आहे. आपण जे समोर आहात, तुमचा आशीर्वाद आणि तुमच्या शुभेच्छा त्याच्या पाठीशी राहणं हीच खूप मोठी श्रीमंती आहे असं मला वाटतं.
कारण पक्षाच्या माध्यमातून असो, रुग्णसेवेच्या माध्यमातून असो, आपण काम करतात, पण लोकप्रतिनिधी झाल्यानंतर अधिकचं काम तुमच्या हातातून होईल अशी आशा अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुमच्या कार्यास मनापासूनच्या शुभेच्छा आणि पक्ष म्हणून अध्यक्ष असतील, कार्यदर्शी म्हणून मी असेल, तुमच्या पाठीशी खंबीरपणे होतो आहे आणि राहणार असं सांगून या ठिकाणी मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. पक्षाच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने तुम्हाला मनापासूनच्या या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. रुपेशजी नेहमी सातत्याने जनसामान्यामध्ये राहून, भले ते रुग्णसेवक असो, मग ते पक्षाच्या माध्यमातून काम असो.
संत रोहिदास महाराज जयंतीनिमित्त जी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संशोधन संस्था यांच्या वतीने मध्यवर्ती जयंती उत्सव पदाधिकारी यांची निवड करण्यात आली.
संत रोहिदास महाराज जयंतीनिमित्त शासकीय विश्रामगृह सात रस्ता येथे जी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संशोधन संस्था सोलापूर संस्थापक अध्यक्ष संतोष गायकवाड, कार्यक्रमाचे अध्यक्ष ओम साई प्रतिष्ठानचे शिवराज गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली मध्यवर्ती जयंती उत्सव पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. मध्यवर्ती जयंती उत्सव समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर पवार, उत्सव समिती कार्याध्यक्ष राम हुंडारे, ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांचे बिराज लालसरे, उत्सव समिती कार्यवाहक प्रमुख प्रसिद्धी प्रमुख चव्हाण, प्रसिद्धी कार्यवाहक सचिव महेश उंबरगीकर या सर्वांची एकमताने निवड शिवराज गायकवाड यांनी केली. तसेच या कार्यक्रमास गुरुवर्य शुभम कांबळे वाघोली पुणे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न होणार आहे. याप्रसंगी ह्युमन राईट्सचे विजय चव्हाण, सागर दोडमनी, राजेश परदेशी आदी समाज बांधव, मित्रपरिवार, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे श्री संत रोहिदास महाराज मध्यवर्ती जयंती उत्सव दरवर्षी जी के मागासवर्गीय बौद्ध संशोधन संस्थेच्या वतीनं सात रस्ता संगमेश्वर कॉलेज या ठिकाणी मध्यवर्ती जयंती उत्सव गेल्या पाच ते सहा वर्षापासून जी के संस्थेच्या माध्यमातून समस्त चर्मकार समाज, जी के संस्थेचे पदाधिकारी, मित्र परिवार यांच्या सोबत आम्ही साजरा करतो. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्री संत रोहिदास महाराज यांची जयंती चोवीस आणि पंचवीस या दोन दिवस आम्ही सोलापूर शहरामध्ये संस्थेच्या वतीनं साजरी करत आहोत. त्या जयंती उत्सवचे पदाधिकारी म्हणून उत्सव समिती अध्यक्ष म्हणून ज्ञानेश्वर पवार यांची एकमताने निवड केलेली आहे. उत्सव समिती कार्याध्यक्ष म्हणून राम उंदारे यांची एकमताने निवड केलेली आहे. प्रसिद्धी प्रमुख श्री चव्हाण यांची निवड केलेली आहे. त्यानंतर कार्यक्रमाचे कार्यवाहक म्हणून महेश उंबरगीकर यांची एकमताने निवड केलेली आहे. आज संत रोहिदास महाराज यांची जयंती संपूर्ण भारतामध्ये खूप मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आज सोलापूर शहरामध्ये.
संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त मीटिंग संपन्न झाला. मीटिंगात एकमताने ज्ञानेश्वर पवार यांच्या अध्यक्षपणी वर्णी लागले आहे. आज सात जी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचा सातवा हा जयंती उत्सव आहे. विविध माध्यमातून त्यांनी जयंती उत्सव पार पाडतात. काही सरकार योजना असो, गोरगरिबांना मदत असो, एक वंचित असलेला घटक असू दे, दुर्बळ घटक असू दे, त्यांच्यापर्यंत पोचून त्यांना एक न्याय द्यायचं काम या जी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेकडनं होत असतो. आणि जयंतीत विविध माध्यम असू दे, पुरस्कार पुरस्कार असू दे, विविध क्षेत्रात काम करणारे व्यक्ती असू दे, अशा लोकांना एक पुरस्कृत कार्यक्रम असू दे, या जयंतीनिमित्त करतात आणि थाटामाटात या जयंतीचा उत्सव.
आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते तेरणा कालवा दुरुस्ती शुभारंभ करण्यात आला.
तेरणा धरणाचा डावा व उजवा कालवा दोन हजार अकरा पासून बंद होता. धरण शंभर टक्के भरलेले असताना पण शेतकऱ्यांना पिकासाठी पाणी मिळत नव्हते. त्यामुळे नऊ गावातील शेतकऱ्यांची कालवा दुरुस्त करून पिकाला पाणी देण्याची वारंवार मागणी होत होती. आमदार राणा जगजितसिंह पाटलांनी पाठपुरावा केल्यामुळे डाव्या व उजव्या कालव्यासाठी तीन कोटी एक्केचाळीस लाख चारशे बासष्ट रुपये निधी मंजूर झाला. त्यामुळे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते विशेष कालवा दुरुस्ती शुभारंभ शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी तेर येथे करण्यात आला. एकोणीसशे सत्तर साली बांधलेल्या डाव्या कालव्याची लांबी पंधरा किलोमीटर तर उजव्या कालव्याची लांबी सोळा किलोमीटर असून सोळाशे बावन्न हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. दुरुस्तीचे काम दर्जेदार व तीन ते चार महिन्यात पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. कालवा दुरुस्तीसाठी निधी आणल्यामुळे कालवा क्षेत्रातील शेतकऱ्यांनी आमदार पाटलांचा सत्कार केला. यावेळी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता मदने, उपअभियंता Deepak Naik Navare, Naikwadi, B M Waghmare, S M Netaji Patil, Shivaji Naikwadi, sarpanch Didi Kale, उपसरपंच श्रीमंत फंड, नवनाथ इंगळे, पद्माकर फंड, बालाजी मुळे, ग्रामपंचायत सदस्य अजित कदम, राम देशमुख, नवनाथ पसारे, नवनाथ इंगळे, बालाजी पांढरे तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांची एकशे एकविसावी जयंती अत्यंत उत्साही वातावरणात संपन्न झाली.
वाशी येथे चार फेब्रुवारी रोजी कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांची एकशे एकविसावी जयंती येथील बाल संस्कार केंद्र, छत्रपती शिवाजी विद्यालय व डॉक्टर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी यांच्या वतीने उत्साहात संपन्न झाली. यावेळी बाल संस्कारतर्फे वारकरी मेळावा, टाळ मृदंग घेऊन छोटे छोटे वारकरी तसेच लेझिम काठी, रथामधील मामांची प्रतिमा वगैरे अत्यंत उत्साहात साजरे करण्यात आले. कधी नव्हे ते यावर्षी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी व प्राध्यापक वर्गाने अत्यंत तन्मयतेने सहभाग घेतला. इतका उत्साह होता की प्राध्यापक व महिला प्राध्यापिकांनी उत्स्फूर्तपणे शिवाजी चौकात फुगडीचा खेळ मनमोकळेपणाने व उत्साहाने खेळला. विद्यार्थ्यांचेही मोठ्या प्रमाणात इतर सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. येथील शिवाजी चौकात छोटासा सभेचा कार्यक्रम पार पडला. यावेळी अशोक पाटील यांनी मामाच्या जयंतीबद्दल मामांच्या कार्याचा सविस्तर आढावा घेतला. तसेच भाई भगवानराव उंदरे, मच्छिंद्र तात्या कवडे, प्रभारी प्राचार्य अरुण गंभीरे यांनीही मार्गदर्शन केले. शेवटी प्राध्यापक श्याम डोके यांच्या आभारानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
अणदूरचे ग्रामदैवत मल्हारी मार्तंड खंडोबाचे पावणे दोन महिन्यांच्या मैलारपूर नळदुर्ग वास्तव्यानंतर आज पहाटे अणदूर नगरीत आगमन झाले. ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषात देवाचे स्वागत केले.
अणदूरचे ग्रामदैवत मल्हार मार्तंड खंडोबाचे पावणे दोन महिन्यांच्या मैलारपूर नळदुर्ग वास्तव्यानंतर आज पहाटे अणदूर नगरीत आगमन झाले. ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषात देवाचे स्वागत केले. मोठ्या मिरवणुकीनंतर मंदिरात मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रात एकमेव प्रथा असणारी ही चलमूर्ती असून सव्वा दहा महिने अणदूर मंदिरात व पावणे दोन महिने मैलारपूर मंदिरात असते. मैलारपूर येथील पौष पौर्णिमा यात्रेनंतर नवमीला ही मूर्ती लेखी करार करून अणदूरला आणण्यात येते. मैलारपूर मंदिरात शनिवारी रात्री अकरा वाजता अणदूर नळदुर्ग मानकऱ्यांच्या उपस्थितीत स्नेहभोजन व मानपान सोहळा तसेच मूर्ती आणणे नेण्याचा लेखी करार पार पडल्यावर म्हाळसा हेगडी प्रधान, मार्तंड भैरव यांच्या मूर्त्या अणदूरकडे रवाना झाल्या. खंडोबाची मुख्य मूर्ती पालखीमधून अणदूरकडे मार्गस्थ झाली. पहाटे चार वाजता अणदूरच्या वेशीवर ग्रामस्थांनी खंडोबाचे भव्य स्वागत केले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, वाद्यांचा गजर करण्यात आला. संपूर्ण गावातील महिलांनी आपल्या घरासमोर सडा रांगोळी काढून देवाचे स्वागत केले. अनेक सुवासिनींनी पंचारती ओवाळून खंडोबाचे स्वागत केले. सकाळी सहा वाजता सर्व मूर्तींची प्रतिष्ठापना अणदूर मंदिरात करण्यात आली. यावेळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. देव गावात आल्याने गावाची शोभा मोठ्या प्रमाणात वाढली. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक, महिला, भक्तगण, वारू उपस्थित होते.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर.
यंदाची शिवजन्मोत्सव मिरवणूक होणार डॉल्बी मुक्त. नूतन पदाधिकारी निवड बैठकीत घेतला महत्त्वपूर्ण निर्णय. उत्सव अध्यक्षपदी सुभाष पवार यांची तर उपाध्यक्षपदी रवी मोहिते यांची झाली निवड. भाजयुमोतर्फे नमो दौड उत्साहात संपन्न. तब्बल अठ्ठावीसशे विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग. नमो दौड मार्गावर ठिकठिकाणी विद्यार्थ्यांवर झाली पुष्पवृष्टी. आणि जिल्हा परिषदेत नेहमी दिसणारे टोपीवाले आले अडचणीत. महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी ॲट्रॉसिटीचा कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींसाठी पाहत रहा वृत्तवेध. नमस्कार.